श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे 18वा, भाग पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकता न धाय माझे मनु, काक्षा होतसे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरु चरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आनिक निरोपी दातारा. येणे परिसिद्धासी, विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणासी, कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी, संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी, एका श्रोते एक चित्ते. एक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी, तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी, चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसी, स्मरण जाहले अवधरा. भिल्लवडी स्थान महिमा, निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा, सांगेन एका एक चित्ते. क्वचित काळ तये स्थानी, श्रीगुरु होते गौप्य होऊनी, प्रकट झाले म्हणोनी, पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात, श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर, म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम, अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री चितके पुण्य, तयाहुनी अधिक जाण, तीर्थे असती अगम्य, म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीरी, प्रख्यात असे पूर्णा तरी, पाच नामे आहेत थोरी, सांगेन एक एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा, आल्या कृष्णाची आसंगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी सरी पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सानिध्यानी वसती 64 योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थ असते निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतरा. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सानिध्येसी तीन तीर्थे परियेसी एकाहुनी एक अधिकेसी तीर्थ असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्धवरद तीर्थ अमरेश्वर सानिध्यार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम संगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाती स्नान एके ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.